आपल्या सर्वांचे माझ्या रॉयल मराठी भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण गणपतीची मूर्ती कशी असावी याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. गणपतीची मूर्ती शाडूच्या मातीपासून बनवलेली असावी, कारण ती पर्यावरण स्नेही असते आणि विसर्जनानंतर नदी किंवा जलाशयात सहज विरघळते. गणपती एक फुटांपेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. मूर्ती सुबक आणि सुंदर असावी. गणपतीची मूर्ती बसलेल्या आसनस्थ किंवा उभ्या स्वरूपात असू शकते. गणपतीच्या मूर्तीला चार हात, मोठे कान, लहान डोळे, लांब सोंड आणि मोठे पोट असावे. उजव्या बाजूला वळलेली सोंड शुभ मानली जाते. मूर्तीवर गणपतीचे पारंपरिक शस्त्र आणि वस्तू दाखवल्या जाव्यात, असे की मोदक, परशु, कुऱ्हाड, दोरी आणि अंकुश. सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम. रंग नैसर्गिक आणि शांत असावेत. लाल, पिवळा, नारंगी, हिरवा असे चमकदार रंग शुभ मानले जाते. रासायनिक रंग टाळावेत. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना किंवा वेगवेगळ्या आकारातील पक्षी, प्राणी वा देवदेवतांच्या स्वरूपात मूर्ती असू नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. अथर्वशीर्षमध्ये एका श्लोकात मूर्तीचे वर्णन केले आहे. एकदंतच चतुर्हस्त पाशमकुशधारिणं रदच वरदं हस्तैर्भीमान् मूषकध्वजां रक्तं लंबोदर शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितम्. गणेशाची मूर्ती ही एकदंत असावी. मूर्तीचे कान मोठे असावे. मूर्तीला चार भुजा असाव्यात. वरच्या दोन हातापैकी एक हातात पाश आणि दुसऱ्या हातात अंकुश असावा. खालच्या दोन्ही हातातील एक हात हा वरदहस्त किंवा अभय मुद्रेत असावा आणि दुसरा हात हा प्रसाद ग्रहणाचा असावा. मूर्तीच्या डोक्यावर मुकुट किंवा पगडी असणे आवश्यक आहे.
मूर्ती लंबोदर असून रक्तवर्णीय असावी. मूर्तीच्या पायापाशी गणपतीचे वाहन मूषक असावे. गणेश मूर्तीच्या डोळ्यांवर पट्टी बांधून घरी आणू नये. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. तोवर ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्ती स्थापनेसाठी घरातील स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा निवडावी. मूर्ती पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवावी. मूर्तीखाली लाकडी पाट किंवा स्वच्छ कपडा ठेवावा. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्तिभंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांचेकरवी पूजा नैवेद्य दाखवून द्यावा. तसेच त्यांच्या हस्ते मूर्ती विसर्जन करावी. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद व मद्यमांसाहार अजिबात करू नये. गणपतीला दररोज वरण भात किंवा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. केवळ आंबट व तिखट पदार्थ नसावेत. दही, साखर आणि भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. जितके दिवस गणपती बाप्पा घरी असतील तितके दिवस रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. विसर्जन मिरवणूक काढताना टाळ, मृदंग, अभंग म्हणत बाप्पाला निरोप द्या. अश्लील नृत्य व गाणी वाजवून विकृत चाळे करू नये. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.